नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अठरा हजार तीनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त चोवीसशे पंधरा, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे नऊ हजार एकशे छत्तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण एकोणावीसशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे बारा हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त तेवीसशे एक, सर्वसाधारण दोन हजार. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे चार हजार तीनशे तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त बावीसशे पन्नास, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे सहा हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त बावीसशे शेहेचाळीस, सर्वसाधारण अठराशे ऐंशी. पुढील बाजार समिती मनमाड येथे चारशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त एकोणावीसशे एक्केचाळीस, सर्वसाधारण पंधराशे. पुढील बाजार समिती नाशिक येथे पाच हजार पंचवीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त पंचवीसशे नऊ, सर्वसाधारण सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.